नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. 2022मध्ये जून महिन्यात महाराष्ट्रात सत्तांतर झालं आणि आपलं मुख्यमंत्रीपद गेलेलं आहे. नव्हे, आपण स्वतःहून राज्यपालांकडे राजीनामा दिलेला आहे. स्वाभाविकच मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला म्हणजे सरकार बरखास्त होतं आणि उरलेली शक्यता दुसरं कोण मुख्यमंत्री म्हणजे दावा करू शकतं, ते सरळ सरळ जो कोणी आपल्या महाराष्ट्रामध्ये 145 आमदारांचा पाठिंबा स्वतःच्या पाठीमागं आहे, स्वतःला आहे, जाहीर सांगू शकतो, हमी देऊ शकतो आणि प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये तो सिद्ध करू शकतो, तो मुख्यमंत्री होतो. त्याच्यामध्ये काय वेगळं ह्याची गरज नाही. त्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पाठीशी 145 पेक्षा जास्त आमदार आहे ते सिद्ध केलं आणि ते मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून आजपर्यंत ही जी काय घटना घडली तिच्यावरती कदाचित विश्वास नसावा, कारण की हे जे घरबसे वर्ल्ड बेस्ट CM आहेत उद्धव ठाकरे, त्यांना अजून ते कळलेलंच नाहीये काय झालेलं आहे. म्हणजे त्यांना प्रत्यक्ष राजकीय प्रक्रिया काय झाली, तुमच्या बुडाखालून अख्खाच्या अख्खा पक्ष गेला निघून, हे आपले घरी बसलेले, दुसरी सत्ता आली, त्याच्यानंतर ते सगळे सत्ताधारी महायुती या नावानं लोकांना सामोरे गेले, तेच चिन्ह घेऊन गेले शिवसेना, तेच चिन्ह घेऊन गेले धनुष्यबाण, तोच हिंदुत्वाचा वारसा घेऊन बसले आणि हे इकडं माझं पक्ष चोरला, माझा बाप चोरला, माझं चिन्ह चोरलं वगैरे रडत बसले. पण हे नाही पुढचं वाक्य बोलले की माझं हिंदुत्व चोरलं, आणखी खरंच त्यांनी घेऊन गेले, तुमच्यापाशी ते उरलंच नाही. आणि ते त्यांचं उपमुख्यमंत्रीपद डोळ्यात खुपायला लागलं एकनाथ शिंदेचं. तेव्हा तर मुख्यमंत्री होते तेव्हा तर जास्तच मिरच्या झोंबल्या होत्या, पण आता एकनाथ शिंदे अजूनही उपमुख्यमंत्री हे त्यांना सलतं आहे. आणि यांनी काय वाक्य वापरले आता हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती, जर विरोधी पक्ष नेतेपद देणार नसाल तर उपमुख्यमंत्रीपद सुद्धा कसं काय ठेवता? म्हणजे दोनचा काही संबंध आहे का? तुमच्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा काही अवयव शिल्लक राहिलेला आहे का? तर्क, लॉजिक नावाची काही गोष्ट तुमच्याकडे शिल्लक राहिलेली आहे का? विधिमंडळामध्ये जितकी संख्या आहे एकूण त्याच्या 10% आमदार ज्या पक्षाला असतील त्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता करायला पाहिजे असा संकेत. एका तरी विरोधी पक्षाच्या पाठीमागं त्याच्या स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले 28, 29 पाहिजे, 288 म्हणजे 29 आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत का? मग कुठल्या जोरावरती उद्धव ठाकरे म्हणतात की विरोधी पक्ष नेतेपद कसं देत नाही म्हणून? अरे ते काँग्रेसवाले दोन वेळा असेच पटकून पटकून शांत झाले ना लोकसभेमध्ये. एकदा 44 आले होते आणि एकदा काहीतरी 52-53 आले होते. दिलं का त्यांना विरोधी पक्ष नेतेपद? त्यांनी असंच तुमच्यासारखं बोंबलून घेतलं होतं. त्या काळात तुम्ही त्यांचे घटक नव्हते. तो तमाशा तुम्ही इकडे बसून पाहत होते, सत्ताधारी गोटामध्ये तुम्ही होते ना तेव्हा NDA मध्ये.
2000 पहिल्यांदा जेव्हा म्हणजे 2014ला निवडणूक झाली त्यावेळेस उद्धव ठाकरे कोणाबरोबर होते? भाजप बरोबर होते. त्यामुळे काँग्रेसचे जेव्हा 44 खासदार निवडून आले त्यांना विरोधी पक्ष नेतेपद भेटलं नाही, लाभलं नाही, तेव्हा तुम्ही काय इकडे बसून तमाशाच पाहत होते ना त्यांचा. दुसऱ्यांदा निवडणूक झाली 2019ला, तेव्हा पण तुम्ही त्यांच्या बरोबर नव्हते. निकालाच्या नंतर तुम्ही टांग मारली ती गोष्ट वेगळी. 2019ची लोकसभा, 2019ची विधानसभा, दोन्ही निवडणुकांमध्ये तुम्ही काँग्रेस बरोबर नव्हता, तेव्हाही त्यांची संख्या कमी झाली. लोकसभेमध्ये 52-53 काहीतरी त्यांचे खासदार निवडून आले, तरी त्यांना लोकसभेमधलं विरोधी पक्ष नेतेपद मिळालं नाही, कारण त्यांची तेवढी संख्याच नव्हती. एवढी सगळी उठापटक केल्याच्या नंतर, बोंब केल्याच्या नंतर, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, सगळे नाटकं करून का होईना पण त्यांना 99 खासदार जेव्हा आले तेव्हा तेव्हा सत्ताधाऱ्यांनी त्यांना विरोधी पक्ष नेतेपद दिलं. हीच परिस्थिती आता महाराष्ट्रामध्ये. ह्यांची तथाकथित सो कॉल्ड महाविकास आघाडी आणि ह्यांना त्यांना धडा शिकवायचा होता. दिल्लीवरून अफजल खान आला, म्हणजे अफजल खान कुठून आला हेही यांना माहिती नाही. शाहिस्ते खान आला, काय काय वाटेल ते शब्द सगळे वापरले. दिल्लीच्या पायी कसे शरण गेले वगैरे सगळे तुम्ही वाक्य त्यांचे तपासून पहा. प्रत्यक्षामध्ये ह्यांनी तिथं 10 जनपदचे उंबरे घातलेले आहेत. त्या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना गेल्याच्यानंतर मला एक प्रसंग तुम्ही दाखवा, आत्ताही मी माझं आव्हान आहे. शरद पवार, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा किंवा कुठलाही काँग्रेसचा उच्चपदस्थ नेता मल्लिकार्जुन खडगे ह्यांनी जाऊन मातोश्रीचे उंबरे झिजवलेत, मला एक फोटो दाखवा 2019च्या नंतर. आधी नाहीये म्हणा, पण हे त्या आघाडीत गेलेत म्हणून म्हणतो. पण हे मात्र जाऊन दिल्लीला लोटांगण घालणार आणि म्हणताना कोणाला म्हणणार? एकनाथ शिंदेला आणि बाकीच्यांना म्हणताल की हे दिल्लीला कसे शरण गेले म्हणून. आणि जेव्हा की हे प्रत्यक्ष शरण नाही, त्यांच्या पायाशी हे आडवे झालेले आहेत. आणि त्यांच्यासारखी तुमची गत झाली महाराष्ट्रामध्ये. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला तसं तुम्हालाही तो गुण लागला. तुमची संख्या आली 20 पर्यंत. जर तुमची संख्या 29 नसेल तर तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद मिळणार कसं? दुसरा एक अतिशय वैध आणि व्यवस्थित असा मार्ग होता, निवडणूक निकालाच्या नंतर सौजन्यामध्ये सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन हा आमचा नेता आहे आणि तुम्ही ह्याला विरोधी पक्ष नेतेचा पदाचा दर्जा द्या अशी विनंती केली असती, सौजन्यामध्ये बोलले असते तर कदाचित शक्यता होती. सत्ताधाऱ्यांनी पण ते ऐकून घेतलं असतं आणि विरोधी पक्ष नेतेपद तुम्हाला बहाल केलं असतं. पण तुमचं अजूनही एकमत नाहीये. अरे महाविकास आघाडी तयार झाली तेव्हा मुख्यमंत्रीपदी चेहरा कोण असावा हे ठरवता नाही आलं तुम्हाला. निकाल लागल्याच्या नंतर एक वर्ष उलटून गेले, तुम्हाला अजूनही तुमचा नेता कोण आहे ते सांगता आलेलं नाहीये. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे, हे सगळे मिळून एकूण काहीतरी 46 संख्या आहेत जेमतेम. मग तुम्हाला आज तागायत सगळे एकत्र बसून हा आमचा नेता आहे आणि याला विरोधी पक्ष नेतेपदाचा दर्जा द्या. अरे तुमचं मतैक्य झालेलं नाही ना, त्याचा फायदा तर ते सत्ताधारी घेणारच ना. अरे ते सत्ता राबवायला बसले, समाजसेवा करायला आणि तुमच्यावरती उपकार करायला नाही बसले. लोकशाही कशी वाचणार? म्हणजे तुम्हाला कोणाला तरी विरोधी पक्ष नेतेपद, त्याला त्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा आणि सगळं ते डामडोल पाहिजे, प्रोटोकॉल पाहिजे. तुमची अडचण आहे, लोकांची नाहीये. सत्ताधारी तर खुश आहेत ना. सत्ताधारी उलट तुम्हाला विरोधी पक्ष नेतेपद इतकी पण संख्या लोकांनी दिलेली नाही हे पाहून सत्ताधारी खुशच आहेत. तुमची किरकिर आहे आणि तुम्हाला पाठिंबा देणाऱ्या तथाकथित सगळ्या त्या चहा बिस्कुट पत्रकारांची गरज आहे, त्यांनी बघावं नाही काय ते. आणि तुम्ही विरोधी पक्ष नेते नाही, मग उपमुख्यमंत्रीपद कसं काय? संबंध काय दोघांचा? एक उपमुख्यमंत्री म्हणून नेमतील, दोन नेमतील, नाही तर 10 नेमतील. तसं प्रत्यक्षामध्ये तेही संवैधानिक पद नाहीच आहे काही, फक्त म्हणायला आहे. त्याच्यासाठी काही वेगळी प्रोव्हिजन नाही जशी मुख्यमंत्र्यासाठी आहे. त्यांची सोय त्यांनी केले, ते सत्ताधारी आहेत, त्यांचं ते निभवतील. तुमचं काय ते सांगा ना. एक वर्ष उलटून गेल्याच्या नंतर सुद्धा अजूनही तुम्हाला तो निकाल पचवता आलेला नाहीये, तो निकाल समजून घेता आलेला नाहीये. त्या नंतर दिल्लीचे निकाल लागले, त्याच्यात बरोबरच्या हरियाणाचे निकाल लागले, बिहारमध्ये पानदान वाजलं, पण तरी तुम्हाला अजून कळलेलं नाहीये. तिकडे त्यांना शहाणपण आलं, लगेच त्यांनी तेजस्वीला नेता नेमलं. ते एकूण म्हणून त्यांनी त्यांची संख्या काय कशी बसवायची ते सगळी बसवली, ऍडजस्ट केली, काही का होईना, पण ते प्रत्यक्षामध्ये विरोधी पक्ष नेते म्हणून तिथं आहेत तरी तेजस्वी यादव. निकाल लागल्याच्या नंतर 10-12 दिवसात सगळं आटपलं. 14 नोव्हेंबरला निकाल लागलेले तिथं, आणि इथं निकाल लागून एक वर्ष उलटून गेलं तरी कळलं तुमचा नेता कोण येते प्रत्यक्षामध्ये. बरं, तुमची संख्या 20 आहे, त्याच्यातल्या तर सगळ्यात जास्त आहे. तुम्ही तरी तुमच्यापैकी कोणाला पुढे केलं याला नेता करा म्हणून, विरोधी पक्ष नेतेपद द्या म्हणून. आणि असं करून त्यांची सहमती घेणे किंवा त्याच्याबरोबर काय तुम्हाला कशा ऍडजस्टमेंट करायचं, कारण की तुम्हाला आता Mumbai महानगरपालिका डोळ्यापुढे आहे, तुम्हाला राज ठाकरेशी चुंबाचुंबी करायची आहे, इकडे ह्यांचाही हात सोडवत नाही, तिकडे त्याचाही सोडवत नाही. मी ते मागं उदाहरण दिलं तसं देतो. तुमचं ते काय झाले माहितीये का, काचेच्या बरणीमध्ये शेंगदाणे घेण्यासाठी माकडांना हात टाकल्याच्या नंतर त्या मूठ बंद केली, मुठीमध्ये शेंगदाण्यात हात बाहेर निघत नाही, तसं होऊन बसलेलं आहे तुमचं ते. आणि बाहेर हात काढला तर शेंगदाणे सुटून जातात हातातले. मग ह्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचं मुख्य विरोधी पक्ष नेतेपदच ठरत नाहीये सगळ्यांनी मिळून, मग सत्ताधारी तुम्हाला नेमतीलच कशाला? आणि हे कमी पडलं म्हणून की काय मग उपमुख्यमंत्री पद तरी कशाला ठेवतात ते तुम्ही सांगणारे कोण?
तुम्हाला विचारून ठरवलेलं नाहीये. उपमुख्यमंत्रीपदी कोणी बसावं याच्यासाठी काही विधिमंडळामध्ये मतदान झाले का, बैठक झाली का, तुम्हाला आमंत्रित केलं होतं? तुम्हाला विचारलंच कोणी? तुमचा संबंधच काय? बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, अब्दुल्ला यांना गोड वाटेल म्हणून मी तशाला तसाच शब्द ठेवतो. त्या सत्ताधाऱ्यांच्या लग्नामध्ये उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद नवरा असेल ते करवला म्हणून कोण ठेवा, त्यांचा प्रश्न आहे ना. ह्या अब्दुल्लाला तिथं नाचायचं काय कारण आहे? पण तसं नाही. आणि ते कमी पडलं म्हणून की काय, जर हे देणार नसेल तर तुमचं ते उपमुख्यमंत्रीपद कसं काय ठेवता, याचा काय संबंध? म्हणून सुरुवातीलाच म्हणलं तसं तर्काचा आणि उद्धव ठाकरे यांचा काहीच संबंध नाही. यांच्या डोक्यामध्ये मेंदू नावाचा अवयव शिल्लक राहिलेला नाही आणि जो नावाचा तथाकथित अवयव असेल त्याच्यामध्ये तर्क नावाचं काही रसायन शिल्लक राहिलेलं नाही, असंच आता दिसतं आहे. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.